हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत पवित्र प्रणालीमार्फत करण्यात येणारी बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित असणारी शिक्षक पदभरती विभागनिहाय आणि त्या विभागाअंतर्गत येणाऱ्या जिल्हानिहाय जिल्हा परिषदेमधील रिक्त शिक्षक पदांच्या संख्येचा तपशील, त्याच पद्धतीनं संस्थानिहायसुद्धा रिक्त पदांचा तपशील या ठिकाणी आपल्या हाती आले असून याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक भरतीविषयक असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया पवित्र प्रणालीमार्फत करण्यात येणाऱ्या पदभरतीचा आढावा. सर्वप्रथम आपण जिल्हा परिषदेचा आढावा पाहूया. या जिल्हा परिषदेमधील एक ते पाच अंडर ग्रॅज्युएट रिक्त पदांची संख्या, ग्रॅज्युएट म्हणजे सहा ते आठ, टोटल वॅकंट म्हणजे रिक्त असणारी पाहि माहिती आपण पाहूया. रायगड तीनशे, पहिला विभाग आहे कोकण विभाग आणि कोकण विभागातील जिल्हे आहेत रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे. रायगड एक ते पाचसाठी तीनशे एकोणपन्नास, सहा ते आठसाठी दोनशे दहा, टोटल पाचशे एकोणसाठ. पालघर एक ते पाचसाठी तीनशे एकोणसाठ, सहा ते आठसाठी आठशे तीन, एकूण एक हजार एकशे बासष्ट. रत्नागिरी एक ते पाचसाठी पाचशे पंचावन्न, सहा ते आठसाठी दोनशे त्रेचाळीस, टोटल सातशे अठ्ठ्याण्णव. सिंधुदुर्ग एक ते पाचसाठी एकशे नऊ, सहा ते आठसाठी तीनशे सत्तावीस, टोटल चारशे छत्तीस. असे सर्वात जास्त पदं कोकण विभागामध्ये रिक्त असून एक ते पाचसाठी एक हजार तीनशे बहात्तर आणि सहा ते आठसाठी एक हजार पाचशे त्र्याऐंशी अशी तब्बल एक ते आठसाठी दोन हजार नऊशे पंचावन्न पदं जिल्हा परिषदेची कोकण विभागामध्ये रिक्त आहेत. त्यानंतरचा विभाग आपण पाहूया पुणे विभाग. पुणे विभागामध्ये एक ते पाचसाठी तीनशे सत्तेचाळीस, सहा ते आठसाठी दोनशे बासष्ट, एकूण सहाशे नऊ. सातारा विभागामध्ये एक ते पाचसाठी चारशे पंधरा, सहा ते आठसाठी दोनशे वीस अशी एकूण सहाशे पस्तीस पदं. सांगली जिल्ह्यामध्ये एक ते पाचसाठी चारशे चाळीस, सहा ते आठसाठी एकशे ब्याऐंशी, टोटल सहाशे बावीस पदं रिक्त आहेत. सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये एक ते पाचसाठी तीनशे चोवीस, सहा ते आठसाठी शून्य, एकूण तीनशे चोवीस पदं या ठिकाणी रिक्त आहेत. कोल्हापूर जिल्हा परिषद एक ते पाचसाठी सहाशे सव्वीस, सहा ते आठसाठी शून्य, टोटल सहाशे सव्वीस पदं या ठिकाणी कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये रिक्त आहेत. एकूण पुणे विभागामध्ये पाच जिल्हे येतात आणि या पाच जिल्ह्यातील एक ते पाचसाठी रिक्त पदांची संख्या आहे दोन हजार एकशे बावन्न आणि सहा ते आठसाठी सहाशे चौसष्ट अशी तब्बल दोन हजार आठशे सोळा पदं या ठिकाणी पुणे विभागामध्ये रिक्त आहेत. कोकण विभागानंतर जास्त पदं रिक्त असणारा विभाग आहे पुणे विभाग.
यानंतर तिसरा विभाग आपण पाहूया, नाशिक विभाग. या नाशिक विभागामध्ये येणाऱ्या जिल्ह्यातील रिक्त पदे आपण पाहूया. नाशिक एक ते पाचसाठी चारशे तेवीस, सहा ते आठसाठी चारशे अडतीस, एकूण आठशे एकसष्ट पदं रिक्त. धुळे एक ते पाचसाठी अठ्ठावीस, सहा ते आठसाठी शून्य, टोटल अठ्ठावीस पदं रिक्त. जळगाव एक ते पाचसाठी दोनशे एकवीस, सहा ते आठसाठी एकशे तेहतीस, टोटल तीनशे चोपन्न पदं या ठिकाणी रिक्त आहेत जळगाव जिल्हा परिषदेमध्ये. अहमदनगर जिल्हा परिषद एक ते पाचसाठी दहा, सहा ते आठसाठी चव्वेचाळीस, एकूण चोपन्न पदं रिक्त. नंदुरबार जिल्हा एक ते पाचसाठी एकशे एकोणतीस, सहा ते आठसाठी एकशे पंचवीस, टोटल दोनशे चोपन्न पदं नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये रिक्त आहेत. एकूणच काय तर नाशिक विभागामध्ये येणाऱ्या पाच जिल्ह्यांमध्ये एक ते पाचसाठी आठशे अकरा, सहा ते आठसाठी सातशे चाळीस अशी टोटल एक ते आठसाठी एक हजार पाचशे एक्कावन्न पदं रिक्त आहेत. यानंतरचा विभाग आहे चौथा विभाग, तो म्हणजे औरंगाबाद विभाग. यामधील येणारे जे जिल्हे आहेत या औरंगाबाद विभागामध्ये येणाऱ्या जिल्ह्यातील रिक्त पदांची माहिती पाहूया. स सुरुवातीचा जिल्हा आहे औरंगाबाद. यामध्ये एक ते पाचसाठी तीनशे सदतीस, सहा ते आठसाठी तीनशे चौतीस, टोटल सहाशे एकाहत्तर. बीड शून्य, जालना एक ते पाचसाठी दोनशे चव्वेचाळीस, सहा ते आठसाठी दोनशे एकावन्न, एकूण चारशे पंच्याण्णव. परभणी एक ते पाचसाठी चारशे सतरा, सहा सहा ते आठसाठी शून्य, एकूण चारशे सतरा. हिंगोली आणि लातूर जिल्ह्यामध्ये शून्य पदं रिक्त आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये एक ते पाचसाठी शून्य, सहा ते आठसाठी बावीस पदं रिक्त आहेत. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये शून्य शिक्षकांची पदे रिक्त आहेत. एकूणच काय तर औरंगाबाद विभागामध्ये एकूण जिल्ह्यापैकी चार जिल्ह्यांमध्ये पदं रिक्त असून एक ते पाचसाठी नऊशे अठ्ठ्याण्णव पदं तर सहा ते आठसाठी सहाशे सात पदं अशी तब्बल एक हजार सहाशे पाच पदं औरंगाबाद जिल्हा परिषदेमध्ये रिक्त आहेत. यानंतरचा विभाग आहे तो म्हणजे अमरावती विभाग. अमरावती विभागामध्ये येणाऱ्या जिल्हानिहाय रिक्त पदांचा तपशील पाहूया. सर्वप्रथम अकोला. अकोल्यामध्ये एक ते पाचसाठी चार, सहा ते आठसाठी शून्य अशी एकूण चार पदं रिक्त आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये एक ते पाचसाठी अडुसष्ट, सहा ते आठसाठी शून्य, एकूण सहा ते एक ते आठसाठी अडुसष्ट पदे रिक्त आहेत. बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक ते पाचसाठी तीनशे चौसष्ट, सहा ते आठसाठी शून्य, एकूण तीनशे चौसष्ट पदं या ठिकाणी रिक्त आहेत. यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एक ते पाचसाठी दोनशे सत्याहत्तर, सहा ते आठसाठी एकशे चाळीस असे एकूण चारशे सतरा पदं यवतमाळ जिल्हा परिषदेमध्ये रिक्त आहेत. यानंतरची जिल्हा परिषद आहे ती म्हणजे वाशिम जिल्हा परिषद. वाशिम जिल्हा परिषदेमध्ये एक ते पाचसाठी पस्तीस, सहा ते आठसाठी दहा, एकूण पंचेचाळीस पदं वाशिम जिल्हा परिषदेमध्ये रिक्त आहेत. एकूणच काय तर अमरावती विभागामध्ये येणाऱ्या पाच जिल्ह्यांमध्ये एक ते पाचसाठी सातशे अठ्ठेचाळीस तर सहाशे सहा ते आठसाठी एकशे पन्नास जागा रिक्त आहेत आणि टोटल एक ते आठसाठी आठशे अठ्ठ्याण्णव पदं अमरावती विभागामध्ये रिक्त आहेत. यानंतरचा पुढचा विभाग आहे तो म्हणजे नागपूर विभाग आणि या नागपूर विभागामध्ये येणाऱ्या जिल्ह्यातील रिक्त पदांची संख्या पाहूया. नागपूर आणि वर्धा यामध्ये शून्य पदं रिक्त आहेत. भंडारा एक ते पाचसाठी बारा, सहा ते आठसाठी सत्याहत्तर, एकूण एकोणनव्वद पदं रिक्त आहेत. गोंदिया एक ते पाचसाठी चार, सहा ते आठसाठी नव्याण्णव, टोटल एकशे तीन पदं एक ते आठसाठी रिक्त आहेत. चंद्रपूर एक ते पाचसाठी नव्याण्णव, सहा ते आठसाठी एकोणवीस, टोटल एकशे अठरा पदं रिक्त आहेत. गडचिरोली एक ते पाचसाठी दोनशे दोन, सहा ते आठसाठी चोवीस, टोटल दोनशे सव्वीस पदं गडचिरोली जिल्ह्यामध्ये रिक्त आहेत. एकूणच काय तर नागपूर विभागामध्ये असणाऱ्या जिल्ह्यापैकी चार जिल्ह्यात रिक्त पदं असून एक ते पाचसाठी तीनशे सतरा तर सहा ते आठसाठी दोनशे एकोणवीस पदं रिक्त आहेत. टोटल पाचशे छत्तीस पदं नागपूर विभागामध्ये रिक्त आहेत. एकंदरीत आकडेवारी पाहूया सर्व जिल्हा परिषदेची. एकूण सत्तावीस जिल्हा परिषदेमध्ये रिक्त पदं असून उर्वरित जिल्हा परिषदेमध्ये रिक्त पदं नाही आहेत आणि या सत्तावीस जिल्हा परिषदेमध्ये एक ते पाचसाठी सहा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रिक्त पदं असल्याची माहिती समोर येत आहे. त्याच पद्धतीनं सहा ते आठसाठी तीन हजार नऊशे त्रेसष्ट शिक्षकांची पदं रिक्त आहेत. एकंदरीत सत्तावीस जिल्हा परिषदेमध्ये एक ते आठसाठी दहा हजार तीनशे एकसष्ट एकूण पदं रिक्त असलेली माहिती समोर येत आहे. म्हणजेच जिल्हा परिषदेमध्ये येणाऱ्या पवित्र पोर्टलमार्फत जी भरती प्रक्रिया पार पडेल ते सद्यस्थितीच्या माहितीनुसार दहा हजार तीनशे एकसष्ट पदांसाठीच भरती प्रक्रिया पार पडणार आहे. त्यातील महत्त्वाची माहिती अशी की पवित्र पोर्टलवरती नोंदणी केलेल्या किंवा तपासणी पूर्ण करून घेतलेल्या मावककडे जिल्हा परिषदा आहेत सत्तावीस आणि त्यातील मावक यांनी तपासून अद्ययावत करून दिली आहे अशा जिल्हा परिषदा आहेत पंचवीस. म्हणजे सत्तावीसपैकी पंचवीस जिल्हा परिषदेने या ठिकाणी ही माहिती तपासून पूर्ण करून घेतलेली आहे. आता ही पवित्र पोर्टलवरती जाहिराती अपलोड करण्याचं कामसुद्धा सुरू असल्याची माहिती समोर येत आहे आणि त्यासाठी सुट्टीच्या दिवशीसुद्धा जिल्हा परिषद विभाग कार्यरत असल्याची सुद्धा माहिती आहे. यानंतर प्रायव्हेट स्कूल आहेत. या प्रायव्हेट स्कूलची माहिती आपण फक्त विभागवाईज पाहूया. कोकण विभागामध्ये रिक्त पदांची संख्या आहे तेहतीस, तपासणी पूर्ण तपासणी पूर्ण करून घेतलेले आहेत एकवीस, मावककडून तपासणी करून दिलेले आहेत अठरा.
या ठिकाणी फक्त रिक्त पदांची संख्या दिलेली आहे, मात्र ते अंडर ग्रॅज्युएट आहेत की ग्रॅज्युएट आहेत की आठ ते दहासाठी आहेत किंवा नऊ ते बारासाठी आहेत अशी कोणत्याही प्रकारची माहिती उपलब्ध नाही आहे. या ठिकाणी या ठिकाणी कोकण विभागामध्ये तेहतीस, त्याच पद्धतीनं पुणे विभागामध्ये एकशे शहात्तर, नाशिक विभागामध्ये एकशे एकोणतीस, औरंगाबाद विभागामध्ये एकोणतीस, अमरावती विभागामध्ये एकोणपन्नास आणि नागपूर विभागामध्ये अकरा अशी तब्बल चारशे सत्तावीस संस्थेमधील म्हणजे प्रायव्हेटमध्ये या ठिकाणी पदं रिक्त आहेत. एकंदरीतच काय तर दहा हजार तीनशे एकसष्ट जिल्हा परिषदेंची रिक्त पदांची संख्या, त्याचबरोबर चारशे सत्तावीस प्रायव्हेट स्कूलची रिक्त पदांची संख्या आणि महानगरपालिका नगरपालिका यांच्यामध्ये असणारी रिक्त पदांची संख्या या सर्व पदांच्या संख्येचा तपशील एकत्रित करून साधारणपणे साडेबारा हजाराच्या आसपास शिक्षक पदांच्या भरतीची जाहिरात येऊ शकते असा प्राथमिक अंदाज आहे. अशी माहितीसुद्धा या ठिकाणी प्राथमिक शिक्षण विभागातील किंवा शिक्षण आयुक्त कार्यालयातून मिळालेली आहे. त्यामुळे लवकरच आपणाला या साडेबारा हजार पदांसाठी शिक्षक भरतीची जाहिरात पाहायला मिळेल अशी अपेक्षा आहे. ही जी माहिती आहे ही माहिती या माहितीमध्ये बदल होऊ शकतो. सातत्याने वारंवार पदभरती आरक्षण असेल किंवा इतर बाबी असतील या बाबी अन अनुषंगाने या माहितीत बदल होण्याची संभावना आहे. त्याच पद्धतीने ही माहिती मिळालेल्या हाती मिळालेल्या माहितीनुसार तुम्हाला देण्यात आलेली आहे. या माहितीमध्ये विश्वसनीय माहिती देण्याचा प्रयत्न नेहमीच या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यासाठी करत असतो. त्यामुळे ही माहिती अतिशय काळजीपूर्वक किंवा या माहितीमध्ये बदल झाला असल्यास थोडाफार बदल होण्याची सुद्धा संभावना आहे, हे लक्षात घ्यायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.